Ganpati Bappa Morya. The stories या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवरती जगभरातून बघणाऱ्या सगळ्या माझ्या माणसांचं मी अगदी मनाच्या कोपऱ्या कोपऱ्यातून स्वागत करते. चला तर मग सुरुवात करूयात आजच्या आपल्या द स्टोरीजला. गंगा, गंगी, गंगाक्का अशी कितीतरी नावं होती तिला, पण सगळेजण तिला गर्विष्ठ गंगाच म्हणतात. गंगा तिच्या तरुणपणी अतिशय सुंदर दिसायची. गोरापान रंग, दाट काळेभोर असे केस, रेखीव जीवनी, मोठे काळेभोर डोळे यामुळे देखण्यांमध्येही ती उठून दिसायची. शिवाय हुशारही. घरबसल्या BA झाली होती. कथा कादंबऱ्या वाचायची. तिला बऱ्यापैकी हिंदीसुद्धा यायची. कशिदा यायचा आणि त्याचा तिला अत्यंत गर्व होता. तिच्या आईवडिलांना गंगा आणि शिवशंकर ही दोनच मुलं होती. शिव मोठा होता तर गंगा ही धाकटी होती. जमीन जुमला हवा तेवढा होता, पण सरस्वती प्रसन्न नाही झाली. कष्टाला भाग असल्यामुळे शेतीवाडी बघत तो सुखात होता. पण गंगा मात्र या शेती व्यवसायाकडे तिरस्काराने बघत होती. बुद्धी नसलेल्यांचा तो व्यवसाय आहे असं ती स्पष्टच बोलून दाखवायची. मीही या गर्विष्ठ गंगेला कुणाशीही हसतमुखानं गप्पा मारताना कधीच पाहिलं नाही. सतत इतरांवर टीका करत राहणं, तिरस्कारानं मान वेळावत राहणं, इतरांच्या रूपाची चेष्टा करत राहणं हाच तिचा स्वभाव बनून गेला होता. या गंगेचं कलाकुसरीतलं कौशल्य मात्र वाखाणण्यासारखं होतं. परमेश्वरही मोठाच कलाकार नाही का? म्हणूनच त्यानं गंगेसारखी उत्कृष्ट कलाकृती निर्माण केली. गंगेला संक्रांतीच्या वेळी सुरेख नाजूक शुभ्र काटेरी हलवा बनवणं, सुरेख मोठमोठ्या नाजूक रांगोळ्या काढणं, काशिदा काढणं यांचा नाद होता. कुणाच्या घरी सहज एखादं क्रोशानं विणलेलं तोरण किंवा टेबलावरचा रुमाल पाहिला की घरी आल्या आल्या ती खटपटीनं ते शिकून घ्यायची. पण तेवढ्यावरच तिचं समाधान नसे. पाहिलेल्या प्रत्येकानं त्याचं कौतुक तर केलंच पाहिजे, उलट मूळ कृतीपेक्षा किती सुबक झालं आहे असं देखील म्हटलं पाहिजे अशी तिची अपेक्षा असायची. आपण सगळ्यात उत्तम आहोत ही भावना तिच्या मनात खोलवर रुजली गेली होती. तिचं मन अतिशय खुजं होतं. कुणी कितीही म्हटलं तरी ती कुणाला एवढासाही कशिदा करून द्यायची नाही. तिच्या कलेत इतकी सफाई होती की जर ती एखाद्या शहरात असती तर एखाद्या कलाशाळेची प्रमुख नक्कीच झाली असती.
गंगेचं सोन्याचं रूप. मी 8 वर्षांची असेन. मुगुटखान हुबळी गावी तिच्या शारदा नावाच्या मैत्रिणीचं लग्न होतं. गंगेनं त्या लग्नाला जायचा हट्ट धरला. जुन्या वळणाचे आई-वडील तिला एकटीला पाठवायला तयार होईनात. शेवटी मला तिच्याबरोबर पाठवण्यात आलं. सकाळी निघून संध्याकाळी परतायचं असं आमचं ठरलं होतं. लग्नमंडपात गंगा सगळ्यांचं लक्ष वेधून घेत होती. नवऱ्या-मुलीपेक्षा, शारदेपेक्षा तीच उठून दिसत होती. नवऱ्या-मुलाचे मित्र ती बसलेल्या रांगेच्या मागच्या बाजूला जेवायला बसले. गंगा शारदेशी गप्पा मारत होती. एक उंच तरुण माझ्यापाशी आला आणि विचारलं, तुझं नाव काय? मी म्हणाले, नलिनी. तुझ्याबरोबर कोण आलंय? मी म्हणाले, गंगाक्का. तुझी कोण आहे ती? थांबा थांबा, गंगाक्काला विचारून सांगते, मी गोंधळून म्हटलं. नको नको, तुझी गंगाक्का केव्हा गावाला जाणार आहे? मी म्हणाले, आजच. आमच्या शिवण्णानं बजावलंय, काही झालं तरी शेवटच्या बसनं रात्री यायला पाहिजे म्हणून ताकीद केलीय. मागून कुणीतरी गंगी तुझ्यावर माझा जीव जडला म्हणून गात होतं. शेवटच्या बसनं मी आणि गंगा निघालो. तो तरुणही त्या बसमध्ये होता. बहुतेक गंगाक्काचंही त्याच्याकडे लक्ष गेलं असावं. गाव येताच आम्ही उतरलो. तो तरुणही उतरला आणि जाता जाता म्हणाला, नलिनी, शिवण्णाला म्हणावं शशिकांत भेटला होता. मुंबईला असतो. पुढच्या आठवड्यात येणार आहे म्हणावं. मी बरं म्हणून मान हलवली. गंगा हळूच हसली. गंगाच्याही लग्नाचं चाललं होतं. कुठलाही मुलगा आणला तरी तिला पसंत पडायचा नाही. शारदेच्या लग्नात तिला बघून शशिकांत तिच्यावर मोहित झाला. स्वतः येण्याऐवजी त्यानं आपल्या मामाला मागणी घालायला पाठवलं. गंगेनं अशी अनेक मुलं पाहिली होती. तिच्या दृष्टीनं शशिकांत काही ग्रेट नवरा मुलगा नव्हता. अनेक कादंबऱ्या वाचून तिनं तिच्या राजकुमाराचं कल्पनाचित्र रंगवलं होतं. दिसायला देखणा, भरपूर शिकलेला, उत्तम पगाराची सरकारी नोकरी असलेला, सासरी माणसांचा गोंधळच नको, घरात फक्त राजा राणी दोघंच. हा सर्वसामान्य शशिकांत यात कसा काय बरं फिट होणार? गंगाला शशिकांतच्या मामाचा राग आला. आपल्यासारख्या गुलाबाच्या फुलासाठी असला ओबडधोबड जीवनसाथी? हूं. गंगेनं मामा बाहेर असतानाच आतून ओरडून सांगितलं, त्याला म्हणावं आधी आपला चेहरा नीट आरशात बघ, त्यानंतर माझा हात मागायचं धैर्य कर. हे ऐकून तिच्या घरातले घाबरले. किती केलं तरी आपण मुलीकडचे अशी भावना बाळगणारी साधी माणसं ती. आईवडिलांनी नाना प्रकारे विनवलं, पण उपयोग काही झालाच नाही. शशिकांतच्या मामाला हा अपमान सहन झाला नाही. काय आहे एवढं या मुलीत? रूपाचा एवढा गर्व बरा नव्हे, म्हणत त्याने घडलेलं सगळं जसंच्या तसं शशिकांतच्या कानावर घातलं. हे ऐकून शशिकांतही दुखावला. त्याला वाईट वाटलं. त्यानं शेवटी स्वतःलाच दोष दिला.
गंगेला तिचा मामेभाऊ सतीश फार आवडला होता. पण त्याच्याशी लग्न झालं पाहिजे असाही तिचा आग्रह नव्हता. तो डॉक्टर होता. अधूनमधून त्यांच्या घरी यायचा. एक दिवस त्यानं आपलं लग्न ठरल्याची बातमी सांगितली. गंगेला मोठाच शॉक बसला. माझ्यासारखी रूपवती समोर असताना हा दुसऱ्या मुलीचा विचार तरी कसा काय बरं करू शकतो? तिला वाईट वाटलं नाही. आपणही सतीशशी लग्न करू शकलो असतो एवढंच तिला वाटलं. ती मुद्दामच लग्नाला गेली. नवऱ्या मुलीला बघून मात्र ती आनंदित झाली. मुलगी रूपानं अत्यंत साधी होती. तीही डॉक्टर होती. गंगा लग्नघरात सगळ्यांना ऐकू जाईल अशा आवाजात कावळिणीसारखी मुलगी याच्या नशिबात होती, मग काय करणार? असं म्हणाली. नवऱ्या मुलीच्या कानावर ते सगळं गेलं. काळ तसाच पुढे जात राहिला. सतीशपेक्षा उत्तम मुलाशी लग्न करून दाखवेन या स्वप्नात ती काही काळ राहिली. तिचं ते स्वप्न स्वप्नच राहिलं. या काळात तिला प्रत्येक मुलात काही ना काही दोष दिसायचा. हा तर काय नारळाच्या झाडासारखाच आहे. तो दिलीपकुमारसारखा आहे. त्याचं नाकच मोठं आहे. याच्या पगारात मी काही राहू शकत नाही. त्याचं स्वतःचं घर नाही. हा दारासिंहच आहे. तो अमावास्येच्या रात्री जन्मलाय का? एक ना दोन हजारो दोष काढायची. आईवडिलांचं बोलणं तर धाब्यावर बसवायची. शिवशंकर आतल्या आत तडफडायचा. म्हणायचा, हिच्या अतिरूपामुळे हिला मस्ती आलीय. थोडी काळी असती तर बरं झालं असतं. अन सक्का म्हणायचा, गंगेसारखी सून बाई अजिबात नको बाई. स्वतःला त्रिपुरसुंदरी समजून आरशापुढेच बसली तर माझ्या अन त्यालाच स्वयंपाक करावा लागेल की. तिच्या घरातही गोपीकाकाच निम्म्याहून जास्ती कामं करतातच. याचा त्यांना सोयीस्करपणे विसर पडायचा. आईवडील मरण पावले. हिच्या लग्नाची वाट बघून कंटाळलेल्या शिवानं आपलं लग्नही ठरवलं. त्यानंतर मात्र घराचं कुरुक्षेत्र झालं. आईवडील हिची कटकट सहन करायचे. बिचारी, संसाराचं सुख-दुःख ठाऊक नाही. एकदा लग्न झालं की सगळं ठीक होईल म्हणायचे. तिचं लग्नही झालं नाही आणि काही ठीकही झालं नाही. गंगाला सर्वगुणसंपन्न नवरा हवा होता. रूपानं मदन, पैशानं कुबेर, अधिकारानं इंद्र, घरात सासूचा त्रास नको, एकूण काय जबाबदाऱ्याच नकोत. सरकारी नोकरी हवी अशा एक ना एक अनेक अपेक्षा. या जगात असे नवरे क्वचितच असतात. असले तरी ते कशाला या खेडवळ गंगेशी लग्न करतील? शशिकांतला हिनं फक्त डिप्लोमा झालाय म्हणून नाकारलं होतं. पण हाच शशिकांत मुंबईला गेला आणि एका कंपनीत नोकरीला लागला. त्याच्या आईवडिलांनी त्याच्यासाठी एक बँकेत क्लर्क असणारी मुलगी शोधली. तीही फार काही खळखळ न करता लग्नाला तयार झाली.
कावेरी उजवं पाऊल टाकून घरात आली. तिच्या रूपानं लक्ष्मीच आली. शशिकांतनं मुंबईत स्वतःची कंपनीदेखील काढली. बायकोनंही त्यात त्याला चांगली साथ दिली. 5-6 वर्षात तो चांगलाच श्रीमंत झाला. आज तो विमानातून फिरतो आहे. त्याची बायको कावेरी गावी आली तर नखशिखांत दागिन्यांनी मढून फिरत असते. हिची सासू तर तिला प्रत्यक्ष लक्ष्मीच मानते. हे सगळं बघताना गंगा मत्सरानं जळून खाक होते. त्यावेळी थोडा विवेक दाखवला असता तर आपणच त्या जागी असतो असं आतून तिला वाटत असलं तरीदेखील आता काहीही दाखवून देत नाही. मामेभाऊ सतीशही आता श्रीमंत झाला आहे. त्याची बायकोही डॉक्टर. नवरा बायकोनं नर्सिंग होम काढलंय. त्याचाही गंगेला बराच मनस्ताप होतो. भावजय गिरिजा एक सामान्य बाई आहे. फारशी शहाणीही नाही आणि वाईटही नाही. पण आपली सगळी नाराजी गंगी आपल्या भावजयीवर काढते. नोकरीच्या दृष्टीनं तिनं कधी प्रयत्नही केले नाहीत. घरात काहीही काम करत नाही. जेव्हा नोकरी करायची इच्छा झाली तेव्हा वय निघून गेलं होतं. एका खेड्यातला एक जमीनदार मुलगा बघायला आला. रूपानं सर्वसाधारण होता. बऱ्यापैकी जमीन होती. त्यालाही ही पसंत पडली. सगळ्यांना आनंद झाला. पण गंगेनं त्यातही खोड काढली. खेड्यात राहायचं असेल तर मला नको बाई. एखाद्या मोठ्या गावात घर करणार असेल तरच मी तयार आहे लग्नाला. मुलगा हसायला लागला. माझी जमीन सोडून मी राहणार नाही. ही काही रंभा उर्वशी लागून गेली नाही. ती तयार असली तरी मी असल्या आडमुठ्या मुलीशी लग्न करायला तयार नाही. लग्न मोडलं. भरपूर रिकामा वेळ, करायला काही नाही, मन सतत कावलेलं. आपल्याहून लहान मुलीचं लग्न झालं की त्या दिवशी गंगी घराचा नरक करत असायची. केस पिंजारून बसायची, दिसेल त्याच्यावर आग पाखडायची. शिवशंकर आणि आई वडिलांना दोष द्यायची. सुरुवातीला गिरिजेलाही तिचं वाईट वाटायचं. पण हळूहळू तिलाही ते असह्य होऊ लागलं. रोज मरे त्याला कोण रडे. गिरिजेनं तर तिच्याशी बोलणंच टाकून दिलं मग. घरात एकाच घरात दोन स्वयंपाक होऊ लागले. गिरिजेवरच्या रागापोटी गंगी आपला स्वयंपाक आपणच करून घेऊ लागली. एकेकाळी जी गंगी प्रत्येक लग्नाला नटून थटून जायची तीच गंगी आता घरात बसू लागली. तिनं लग्नाला जाणंही टाळलं आणि लोकांचा संपर्कही कमी केला. तसा तिचा विक्षिप्तपणा वाढतच लागला. गिरिजा आई झाली. गंगेची असूया आकाशाला भिडली. आपल्या वयाची पण आपल्याइतकी सुंदर नसलेली गिरिजा आईदेखील झाली. तिला पतीचं प्रेम मिळालं. मी मात्र या साऱ्यापासून वंचित राहिले. तिचा राग दुःखात परावर्तित होऊ लागला. मग तिचं रडणं सुरू झालं. भूतबाधा झाली असेल म्हणून गंडे ताईत झाले. मंत्रालयाच्या राघवेंद्र स्वामींची सेवा झाली. शिशुनाळसाहेबांच्या उरुसाला साखर उधळून झाली. गंगेचं विचित्र वागणं काही कमी झालं नाही. मनात खोलवर असलेला तो अहं, गर्व, जो इगो जोपर्यंत असेल तोपर्यंत हे दुःख असणारच, हे मूलतत्व गंगेला ठाऊकच नव्हतं मुळी.
सगळं असह्य होऊन शेवटी गिरिजा म्हणू लागली, तिला वेगळं करून द्या. हवी तर काही जमीनही तिच्या नावावर करून द्या. मी नको म्हणणार नाही. पण या शूर्पणखेबरोबर राहणं आता मला काही शक्य नाही. एकतर ती इथे राहील नाहीतर मी राहील. गंगेचा त्रास वाढतच चालला तसा गिरिजेचा हट्टही वाढतच चालला. शिवशंकरला इकडे आड आणि तिकडे विहीर असं झालं. या असल्या बहिणीबरोबर राहायला त्याला तरी कुठे हवं होतं म्हणा. कारण गंगाही त्याला पदोपदी डिवचतच होती. असला कसला पुरुष रे तू? सारखा काय बायकोच्या पदराआड लपतोस? शेवटी शिवशंकर तिच्यासाठी वेगळं घर करून देऊ लागला. मुख्य म्हणजे गावात कुणीही त्याला दोष दिला नाही. उलट त्याला सहानुभूतीच दाखवली. तो तरी काय करेल म्हणा, या कजाग बहिणीबरोबर राहून तो देखील वैतागलेलाच होता. घरात एका बाजूला गंगा राहते. निम्मं शेत त्यानं तिच्या नावाने लिहून दिलं आहे. तिच्या शेतातही तोच राबतो आणि तिला उत्पन्न मिळवून देतो. त्या अर्थी आता गंगा स्वतंत्र आहे. पण तिच्याकडे फारसं कुणी येत नाही. प्रत्येक क्षण तिला युगासारखा वाटतो. कुणी आलं तरी ती कुणा ना कुणाची टीका करतच असते. तो तिचा स्वभाव काही बदललेला नाही. तारुण्य ओसरत चाललंय आणि आता तिला एकटेपणाची जाणीव होऊ लागली आहे. त्यात आता लग्न होण्याची शक्यताही नष्ट होत चालली आहे. त्यामुळे ती अधिकच अधीर होत चालली आहे. एवढं झालं तरी गिरिजा तिच्यासाठी वर शोधत असते, पण हिचा तिच्यावर विश्वास बसत नाही. गंगा अधूनमधून आमच्या घरी येत असते. आमची आजी काहीतरी सांगून तिचं समाधान करत असते. त्यातलं किती गंगेच्या डोक्यात शिरतं देवच जाणे. परवा गिरिजा आणि शिवशंकर येऊन सांगत होते, मावशी तुम्ही तरी काहीतरी सांगा. मुलगा इंजिनियर आहे. PWDमध्ये नोकरीला आहे. लहान असताना पोलिओ झाला होता म्हणे, म्हणूनच पाय जरा उडतच चालतो. त्याला हिचा फोटो पसंत आहे. पण गंगी आमचं ऐकायला तयार नाही. तुझ्या मुलीला दे हवं तर असं म्हणते. आता 6 वर्षांची आहे माझी मुलगी. काय बोलायचं तुम्हीच बघा. तुम्हीच काहीतरी करून तिला लग्नाला तयार करा. गंगेला निरोप गेला. लंगड्या लुळ्याबरोबर गंगी लग्न करणं शक्यच नव्हतं. तिनं येऊन सांगितलं, मावशी शिवाचं काही ऐकू नका हं. मी घराबाहेर पडायचीच वाट बघतोय तो. शेत मिळेल ना म्हणून. मी लग्न करून गेले तरी घराला कुलूप लावून जाईन, याला काही देणार नाही. अशी ही गंगा समुद्राला कशी बरं जाऊन मिळेल? अगदी समुद्र हिच्या मिलनासाठी दोन्ही बाह्या पसरून जरी वाट बघत असला तरी देखील ही अट्टहासानं एखाद्या वाळवंटातच लुप्त व्हायला जायची. स्वतः समृद्धपणे जगत आणि आणखी काही जणांचं जीवन समृद्ध करत सागराला जाऊन मिळणं तिच्या स्वभावातच नाही.
गंगेसाठी आमच्या आजीनं आणखी एक वर शोधला. माझी 80 वर्षांची आजी काठी रोवत रोवत वराच्या घरी जाऊन चौकशी करून देखील आली. मुलगा 45 वर्षांचा. धाकटा भाऊ 35 वर्षाचा. थोरल्या भावाच्या लग्नानंतर त्याचं लग्न करायचं होतं. बहिणींची लग्न करता करता या भावंडांच्या लग्नाला उशीर झाला होता. मुलाला बरी नोकरी होती. घरात सासू नव्हती. सगळं काही ठीक होतं. शिवालाही आनंद झाला. गंगेनं मुलाला पाहिलं. मुलानं मुलीला पसंत केलं. पण गंगेनं नकार दिला. कारण दिलं तेही विचित्र. धाकटा भाऊ किती देखणा आहे. हा मात्र 45पेक्षा जास्त वयाचा दिसतोय. तसं पाहिलं तर गंगेचं वय 44 होतं.
वयाच्या बाबतीत आमच्या आजीची चूक होणं शक्यच नाही. गंगा आमच्या मामाची क्लासमेट आणि तो आता 45 वर्षांचा आहे. पण गंगेचं डोकं कसं चालतं ते सांगता येत नाही. या प्रसंगानंतर गंगेनं आमच्या घरी यायचंच सोडून दिलं. आजीची मदत तिला त्याचा अपमान वाटला. तसेच आणखी काही दिवस गेले. परवा हुलगूरच्या जत्रेत परशुराम गौडा भेटले होते. त्यांना सांगितलं, परवा गंगव्वा भेटली होती. बघून वाईट वाटलं. कुठेतरी लग्नाचा मुलगा असेल तर सांगायला पाहिजे. कोण गंगव्वा? तीच शिवाची धाकटी बहीण. केस पांढरे झालेत पण लग्न करायचं आहे का तिचं? वय काय आहे तिचं? माझ्या समजुतीप्रमाणे 55 असावं. पण सांगायचं तरी कसं? हिनं काय सांगितलंय कोण जाणे. काही कल्पना नाही हं. तुझ्या आजीला विचार, त्या सांगतील. मला दोन बायकांकडून 10 मुलं झाली तरी मुलांची वये विचारायची असतील तर तुझ्या आजीकडेच येत असतो. असं म्हणता? मग गंगेनं माझ्यापुढं आपलं वय 40 सांगितलंय. तिला दुसरेपणाचा वर चालेल पण पहिल्या लग्नाची मुलं नको म्हणते. अशी अट घातल्यावर कसं होईल बरं लग्न? मग मी मात्र निरुत्तर झाले. घरी येऊन नव्वदीकडे झुकलेल्या तरीही तल्लख स्मरणशक्ती असलेल्या आजीला मी सगळं सांगितलं. तेव्हा ती म्हणाली, वेडी मुलगी, आता कसला लग्नाचा विचार करतेय? विटाळ गेला, सगळं संपलं. आता असेपर्यंत शंकराचं ध्यान करत भावजयीशी जुळवून घेत राहावं तिनं. पुढेही ती स्वतःशीच पुटपुटली, चार दिवसांची जवानी असते. या वयात रानटी गाढवदेखील ऐटबाज घोड्यासारखं देखणं दिसतं. बाईचं तारुण्य काय लवकर ओसरतं. या जगात आपल्या मर्जीचा नवरा कधीच मिळत नसतो. मिळेल त्याला चांगलं मानून संसार केला तरच संसार होतो. संसार, लग्न म्हणजे काही फक्त सुखच असतं असं नाही आणि ते तितकंच सोपंही नाही. लग्न करून मी मी म्हणणाऱ्यांनी फक्त दुःखच भोगलंय. लग्न करून सीतादेवीनं वनवास भोगलाय. द्रौपदीला तर 5 नवरे, तरीही भर सभेत तिचा अपमानच झाला. हे गंगेला कधी समजणार कोण जाणे.
गर्विष्ठ गंगेला समजलं की नाही कोण जाणे, पण आजी सांगत असलेला जीवनाचा गर्भित अर्थ ऐकून मी मात्र चकित झाले. संसार करणं, लग्न करणं म्हणजे काही सोपं नसतं. दोन जीवांचं मिलन असतं ते, दोन कुटुंबांचं मिलन असतं ते. प्रत्येकामध्ये काही ना काही कमीपणा, काही ना काही उचनीचपणा असतोच. विचारांमध्ये उचनीचपणा असतो, काही ना काही कमतरता असते. प्रत्येक माणूस हा परिपूर्ण नसतोच. कुठलाच माणूस कधीच परिपूर्ण नसतो. काही ना काही कमी अधिक प्रमाणात त्याच्यामध्ये गुण दोष असतातच असतात. म्हणूनच तर म्हणतात ना, शादी का लड्डू खाए तो पछताए और ना खाए तो भी पछताए. पण हे गर्विष्ठ गंगाला कधी कळालंच नाही. जेव्हा वेळ होती तेव्हा मी मी करत स्वतःचाच हिका मिरवत, आणि आता वेळ निघून गेली. तर माझ्या आजच्या या द स्टोरीजमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं, काय प्रेरणा मिळाली, काय तात्पर्य कळालं, जर वेळ मिळाला तर नक्की नक्की कमेंट करा. तुमचं हे प्रेम माझ्यावरती असंच राहू द्यात आणि तुमचं प्रेम जर उत्तरोत्तर वाढत गेलं लाईक्सच्या माध्यमातून आणि सबस्क्रायबर्सच्या माध्यमातून तर खूपच छान, खूप आनंद. तुमच्या प्रतिक्रिया कशाही असतील, पॉझिटिव्ह निगेटिव्ह, नक्की नक्की कमेंट करा. चला तर पुन्हा भेटूयात पुढच्या आपल्या द स्टोरीजमध्ये. धन्यवाद.